मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील दिवड या ठिकाणी भर दिवसा चोरी झाल्याची घटना घडली. दिवड येथील रहिवासी आणि मुंबई येथे कार्यरत असलेले सामाजिक कार्यकर्ते जयवंत भोसले यांच्या घरीही चोरीची घटना घडली आहे. जयवंत भोसले या दुपारी 1 वाजता जेवण करून घरासमोर असणाऱ्या मंदिरात दुपारी बसण्यास गेल्या होत्या. या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी घरी कुणी नाही याचा अंदाज घेऊन ही चोरी केली. कुसुम भोसले या दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास घरी घरी परत आले असता त्यांना आपल्या घरी अस्ताव्यस्त पडलेले साहित्य आणि घरातील उघडलेले कपाट पाहून चोरी झाल्याचं समजलं. 4000 रुपये रोख आणि एक मोबाईल चोरीला गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. यानंतर त्यांनी पोलीस पाटील यांच्याशी संपर्क साधल्यानंतर म्हसवड पोलिसांनी घटनास्थळी येऊन सदर घटनेची पाहणी केली, पंचनामा केला आहे. मात्र याबाबत अद्याप गुन्हा नोंद झाला नसल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे.
कुसुम जयवंत भोसले, गाव दिवड. दुपारी 1 वाजता जेवण केलं आणि मंदिरात तिथं ते चिंचा झाडायचं काम चाललं होतं म्हणून आपली तिथं अशी आडवी पडली, बसल्यानंतर पाठ दुखल म्हणून, आणि जागीच होती, झोप काय लागली नव्हती. आणि दरवाजाला कडी घालून गेली होती. तिथंच गप्पा मारत होती त्या लोकांबरोबर, मोठ्या मोठ्या रस्त्याने येणार जाणारे बघत होते मी जागी आहे ती. आणि परत 3:45 वाजता आली तर दरवाजाला कडी नव्हती. कडी नव्हती तर दरवाजा ओढून घेतला होता. अरे देवा, मी कडी घातली होती आणि दरवाजा कोणी उघडला? पुढं आली तर पुढच्या आतल्या दरवाजाजवळ दोन पाकिटं पडली होती. ही पाकिटं कशी काय इथं? आत आली 2 नंबरमध्ये तर पर्स ही पडले ते त्यातली पाकिटं पडले ती या. तेव्हा हे कोणी टाकलं? परत तिकडं गेली, कपाट आहे तिकडं, तर ती कपाटाचं टाळं तोडून <clears throat> सगळे कपडे बिपडे काढून इसकटून पर्समधलं पैसे काढून परत तिथलं बघितलं, परत आत बघितलं तर आत एक पेटी आहे, परत दोन सुटकेस त्या उघडल्या होत्या. त्यात काय ते गोदड्या आणि बेडशीट असलं होतं, त्या उघडून ठेवल्या होत्या. परत इकडं देवघर आहे, तिथं गेली तर तिथलं बी तिथं एक कपाट आहे, तर ते खाली कप्प्यात कुठं टिकल्या बांगड्या असलं होतं ते काढलं होतं. आणि वरच्या कप्प्यात मोबाईल होता माझा नोकियाचा, तो मोबाईल गेलाय. आणि पर्समधलं 3 पाकिटात पैसे होतं, जवळजवळ 4,500 रुपये आणि नोकियाचा मोबाईल.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.